आटपाडी नगरपंचायतीच्या रणधुमाळीला जोर, पक्षीय मोर्चे बांधणीला वेग. आटपाडी तालुक्यातील नगरपंचायत व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजल्यानंतर तालुक्यात राजकीय वातावरण तापू लागलंय. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तसेच काँग्रेस या सर्वच पक्षांनी आपापली मोर्चे बांधणी जोरात सुरू केली आहे. प्रत्येक वॉर्डाच्या रचनेनुसार नेते, कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवारांनी जनसंपर्क दौरे, गाठीभेटी आणि बैठका यांना सुरुवात केली आहे. गाव पातळीपासून तालुका स्तरापर्यंत राजकीय समीकरणांची हालचाल वाढली आहे. सर्वच गट आपापली पकड मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. महायुतीतील प्रमुख घटक असलेल्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यातील समन्वयाबाबत अजूनही स्पष्ट भूमिका समोर आलेली नाही. हे पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एकत्र लढणार की स्वतंत्रपणे याबाबतचा निर्णय अद्याप गुलदस्त्यात आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता आणि संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते विनायक शेठ मासाळ, राजेंद्र अण्णा देशमुख तसेच अनिल पाटील हे काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं. अनिल पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट करत सांगितलंय की आम्ही विकासाभिमुख राजकारणावर विश्वास ठेवतो. आटपाडी नगरपंचायतीत जनतेच्या प्रश्नांवर आधारित निवडणूक लढवणार आहोत, परंतु वरिष्ठांशी चर्चा करून सर्व निर्णय घेतले जातील असंही त्यांनी स्पष्ट केलंय. त्यांच्या या वक्तव्यानं स्थानिक राजकारणात नव्या चर्चेला सुरुवात झाली आहे. आगामी काही दिवसात प्रत्येक पक्षाची उमेदवारी निश्चित आणि प्रचार मोहीम अधिकच रंगणार असल्याचं संकेत मिळत आहे. आटपाडीमध्ये खऱ्या अर्थानं निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. या सर्व विषयावर बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी दादासो वाक्षे यांच्यासोबत जोडले गेलेत युवा नेते अनिल पाटील.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. अ, संपूर्ण राज्यामध्ये सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि दिवाळीही अ, काही दिवसावर येऊन अ, थांबलेली आहे आणि आटपाडीमध्ये नगरपंचायत असेल, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीमध्ये आरक्षणाची सोडत झालेली आहे आणि आटपाडी नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी आरक्षणाची सोडत झाल्यामुळे इथं स्थानिक जे पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट, शिवसेना भाजप, या प्रत्येक पक्षानं आपापल्या पद्धतीनं इथं तयारीही चालू केलेली आहे. तर आपल्यासोबत अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गटाचे नेते अनिल शेठ पाटील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. अ, आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निवडणुकामध्ये तुमची भूमिका काय राहणार आहे?
आमची भूमिका अशी असणार आहे की माननीय राजेंद्र अण्णा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आटपाडी नगरपंचायत असेल, आटपाडी तालुका तालुक्यामधील जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या त्यांच्या नेतृत्वामध्ये लढून जास्तीत जास्त जागा कशा राष्ट्रवादी पार्टीच्या येतील त्यासाठी चांगल्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करणार आहे.
सेपरेट लढणार आहे का तुम्ही आता युतीमध्ये आहे, अ, युतीमध्ये सर्वांचं सामंजस्य होऊन तुम्ही जागा वाटून घेऊन लढणार आहे?
नाही, महायुतीच्या संदर्भामध्ये वरिष्ठ लेवल निर्णय करणार आहेत.
महायुती झाली तर अतिशय उत्तमच आहे, चांगली चांगल्या जागा महायुतीला येतील. आणि जर जर काय इथं अडचण झाली, म्हणजे सेपरेट लढाई झाली तर माननीय राजेंद्र अण्णा देशमुख निर्णय करणार आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली जो निर्णय होईल तो आम्ही घेऊन ताकदीने लढणार आहे.
कशा पद्धतीने आता अ, गटबांधणी सुरू आहे, अ, वार्डामध्ये फिरणं असेल, काय तयारी चालू आहे?
आत्ता सध्या आम्ही सध्या नगरपंचायतच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आम्ही बूथ टू बूथ फिरतोय. आता ज्या नवीन प्रारूप यादी झालेल्या आहेत त्याच्यावरती नवीन मतदार बरेच इकडं तिकडं इकडून तिकडं असे बराच गोंधळ आहे. त्याच्यावरती हरकत घ्यायचं सध्या आमच्या सहकाऱ्यांचं काम चालू आहे. आणि सर्वच्या सर्व सतराच्या सतरा जागेच्या बाबतीत आम्ही तिथं सर्व चाचपणी करतोय, सगळे माझे सहकारी घेऊन त्याच्यावरती काम करतोय, सर्वांना भेटतोय, गावांमध्ये प्रत्येक वाडी वस्तीवरती जातोय. आणि मला खात्री आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिक जागा आणि नगराध्यक्ष सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा होईल अशी अपेक्षा पण आहे मला.
राष्ट्रवादीकडून कोणकोण चेहरे रिंगणात उतरणार आहेत, कोण कोण इच्छुक आहे, काय त्यांची यादी समोर आले का?
इच्छुकांची आहे, इच्छुकांची गर्दी भरपूर आहे, परंतु या संदर्भात सुद्धा करणार आहेत. त्यामुळं त्यांच्याकडे आम्ही जाऊन ही भूमिका मांडणार आहे की एवढे एवढे माझे सहकारी आहेत, त्यावरती ते निर्णय करतील.
अ, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, याकडे कसं बघताय?
नाही, आत्ता काय झालंय, आटपाडी नगरपंचायत एकदम शिगेला आलेले, म्हणजे एकदम जवळ आहे. त्या संदर्भात आटपाडीच्या आटपाडी नगरपंचायतच्या बाबतीत आपण सध्या चांगल्या पद्धतीचं वर्कआउट करतोय आणि जिल्हा परिषदला थोडा वेळ दिसतोय, मला वाटतं जानेवारीपर्यंत होईल. तोपर्यंत आटपाडी नगरपंचायत एकदा झाली की मग आम्ही ग्रामीणमध्ये सगळीकडे लक्ष घालणार आहे. येस.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.